नमस्कार YT family, इथं आम्ही आलो शेताला. तर या पार्ट 2मध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. तर बघू शकता तुम्ही की सासूबाई लाकडं तोडतायत आणि लाकडं का तोडतायत तर चुलीसाठी, स्वयंपाक करायसाठी, पाणी तापवायसाठी लागणारी लाकडं आहे. ती वर्षभराची एकदाच तोडून इथेच वाळवून मग नंतर नेणार आहेत घरी. इथं संस्कृती पण शेतातच जेवण करतीये, तिला मी भरवतीये, ती मोबाईल बघत बघत खातीये. तर तिचं जेवण बनवून आणलं होतं तिथे बाहुबंदांच्या घरी जाऊन. तर मग ती झोपून उठले आणि मग तिला भरवायला स्टार्ट केलं. मस्तपैकी तर जेवणाचं ताट रेडी आहे. कांदा, भात, आमटी, चिकनची भाजी, चुलीवरचं हे कालचं आहे, पण आम्ही आलो आता सकाळी तेच घेऊन भात ताजा ताजा करून. तिकडं बाबा आणि बाळ बसले. इकडं आता ह्यांनी सुरुवात केली. तर या जेवायला तुम्ही पण. मस्त असं शेतातल्या वातावरणात बसलोय. असं दुपारचे किती वाजलेत आता? 12, 12:30 वाजलेत. या जेवायला, भुका खूप लागल्यात. चल, हे असं फांद्या तोडायच्या काय? छोटं छोटं करायचं. धार चांगली काढून दिले. किती रुपयाला? 20 रुपये ना? एक आहे ह्याचे 20. हां हां हां. हे असं फांद्या तोडणं चालू आहे. चुलीसाठी लाकडं लागतात ना, त्यामुळं. ए तिकडे जाऊ नको चकुली, इकडे ये.
इकडे इकडे लावून देऊ नको.
चकुली नको, तिकडे नको. बाबा बघ काय करताय, तोडताय. तू तोडणार, मदत करणार, फांद्या तोडायला मदत करणार?
ते बास काय या झाडाचं?
हा, ताकद आहे का नाही हो? तुटतंय का? उलट्या साईडला करा, उलट्या, त्याने तुटून जाईल तिथून. कुठे लागलं तुला? कुठे पडली चकुली? दगडच आहेत, दगड रुपायला लागलेत पायात. हा हा, अशी दगड आहेत इथं शेतात, जास्त पायातच घुसायला लागली. तर आता छकुली पडली. एक माझ्या पायात पण दगड घुसलाय. इकडं असं डोंगर, इकडं असं सगळं वाळलेलंच आहे. हिरवळ तर काय नाही आता. मे महिना चालू आहे म्हणून हिरवळ नाही. आता पावसाळ्यात होईल सगळ्यांनी काय काय शेतात पेरल्यावर वगैरे. दगड घेतलाय तिने, दगड.
इकडे ठेवायला सारखं सारखं बाळाचं पाणी ते आणायला नको काय?
ये बाळ्या.
बाळ पडशील बरं का काट्यात नाही.
इकडे पिल्या, हे धर. हे धर तुला.
अरो अरो ए अरो गेलं बघ. अरे ह्याला काय दिसतं बघ.
झूम करा झूम. दोन्ही हाताने असं कर. ए नंदा.
इकडे बघ कशी बसली.
झूम कर झूम.
तिकडच्या बाजूचा तू तिकडचा मारायला पाहिजे.
दम लागला तिथून इथपर्यंत यायला.
हा.
चकुली तिथंच थांब. आता हे कुठं ठेवू?
हा?
हे अगं पडली का त्या ह्याच्यात चकुली?
झाडाकडे सावली आहे तर तिथं सावली आहे, तिथं सावली ठेव जा. बाटली बिटली मग ठेव, सावली आहे तिथं ठेव.
का इथंच ठेवू?
आणि माचीस दे इकडे पेटवते मी
ए अंतो,
कुठे माची?
ये ये इकडे.
हा, कुठल्या ह्याच्यात?
ये का.
कशा टाकली आरू, कशा टाकली?
लालवाल्या पिशवीत.
लाल पिशवीत टाकली.
आता ह्याच्यात कुठं शोधायची माती?
खाली पडली.
कांदा माती, ह्याच्या माती ह्याच्यात आहे.
काय काड्या तुला फुल काडीचा डबा भरून आण बोललेली की. हा,
मी फुलकाडीचा डब्बा भरून आणलेला.
कुठं आहे फुल? कुठं भरलाय? नाही भरायला.
मोबाईल ह्याच्यातच ठेवतोय ह्यांच्या.
पण काम करते होय ना छकुली? अगं अगं अगं, काम करता करता पडली. <laughs> आरू आरू दीदीच्या हातातलं घेऊन लाकडे ठेवायला लागले ना छकुली. हा, अजून घेऊन ये जा दीदीकडून, अजून घेऊन ये. घे. हा, ठेव ठेव तिथं. हा, अजून घेऊन ये, अजून घेऊन ये.
ठेव. तरी ते संस्कृती पण शेतात मदत करते लाकडं एका ठिकाणी ठेवायला. आरू तिच्याकडे आणून देते लाकडं आणि संस्कृती तिथे ठेवते. ठेवता ठेवता तोल जातोय, पडतीये मातीत. आणि इथं शेतातला व्लॉग मस्तपैकी एन्जॉय करा. मस्त किलबिलाट ऐकू येतोय पक्ष्यांचा आणि मस्त वाटतंय शेतात आल्यावर. तुम्हाला व्हिडिओ आवडत असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि हा शेतातला व्लॉग कसा वाटला ते कमेंट बॉक्समध्ये सांगा नक्की. आणि तुम्ही कुठल्या गावातून बघता हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. संस्कृती आता झोपली आहे आरूच्या मांडीवर आणि आता संस्कृती झोपल्यामुळं मला आता काम लागलं आहे थोडं. मी ही लाकडं गोळा करून तिथं सासूबाई थांबलेत ना लेफ्ट साईडला कोपऱ्यात, तिथं मी टाकून येणार आहे. तिथं गोळा करतायत लाकडं आणि ही लाकडं मग वाळली की ट्रॅक्टरमधून घेऊन जायचं घरी वाळल्यावर. तोपर्यंत वाळेपर्यंत इथं शेतातच ठेवावे लागतात. मी कधी तसं शेतात काम केलेलं नाही आहे, पण आज करत होते शेतात काम. बघूया म्हटलं कसं असतं शेतातलं काम. खूप ऊन होतं म्हणून कॅप घातलेली आणि इथं पाऊस पडलेला म्हणून पाय सारखे सारखे थोडे थोडे आत मातीत जात होते. तिकडे सासरे बांध व्यवस्थित करतायत, बांधावरची दगडं व्यवस्थित ठेवतायत आणि छोटे छोटे फांद्या राहिलेत त्या तिथल्या कट करतायत पायाला वगैरे लागू नये म्हणून. तर त्यांचं ते काम चालू आहे. माझं इकडं लाकडं गोळा करून तिथं एका जागेला नेऊन ठेवते. खूप जड होतं आहे, कसंबसं नेते. शेतात जेवायला मज्जा येते, पण काम करायला ना नको होतं. इतकं काम असतं शेतात आणि लोकं कशी काम करतात उन्हाळ्यात, पावसाळ्यात, थंडीत वगैरे आणि दिवसा रात्री काम करतात. कसं काम करतात काय माहिती. मला आत्ताच इथे घाम फुटला आहे आणि डोळ्यात पण काहीतरी गेलेलं होतं, ते मी सारखं डोळ्यातून काढत होते. संस्कृती इथं झोपून उठली आहे आणि तिला मी गाऊनच्या घरातून खाऊ बनवून आणलेला आणि तिला आता झोपून उठल्यावर खूप भूक लागली होती. हातात तर लॉलीपॉप होताच आणि आम्ही गेलेलो पाणी आणायला आणि संस्कृतीचा खाऊ बनवायला गेलेलो गाऊनच्या घरी. तर खाऊ बनवून आणला, तोपर्यंत संस्कृती झोपून उठलेली, रडत होती. मग सासऱ्यांनी तिला थोडं फिरवलं आणि मग आम्ही आलो पाणी घेऊन. पाणी संपलेलं होतं प्यायचं, पाणी पण घेऊन आलो, जेवण संस्कृतीचा खाऊ पण बनवून आणला आणि मग तिला आल्यावर भरवत होते. मस्त अशा शेतातल्या वातावरणात ती पण जेवत होती, पण मोबाईल बघतच जेवत होती ती पण. आम्ही पत्रावळ्यामध्ये जेवणार आहे आता. आम्ही आणलंय चिकन आणि कालचं चिकन आणलंय रस्सा, चुलीवरचं चिकन रस्सा आणि भाजी भात आणले, कांदा आणलाय त्यासोबत. आणि आता अजून ताटं करायचे. ते लोक ते बांधावरचं वाळलेलं गवत जाळतायत, पेटवतायत, म्हणून आता थांबलोय जरा. खूप जोराची भूक लागली. सकाळी घरातून 9-9:30ला निघालोय आणि आता खूप भूक लागली. आता जेवायचं हे आता पेटवून झालंय. आता झालंय जरा पावसाचं वातावरण. इकडची सगळी ही झाडाच्या फांद्या तोडल्यात आणि तिकडं कोपऱ्यात असं लावलंय, म्हणजे ते वाळणार आहे. मग चुलीसाठी ते जळण होणार लाकडं. आणि आता बघूया सासूबाई कुठं चालल्यात हातात कोयता घेऊन. कोयता म्हणजे ते कट करायला. बघा त्या कसं कट करतायत. त्या काय त्या चाकूंना कोयत्याला धार लावून आणली सकाळी सकाळी. छकुली हाक मारतायत बाबा इकडं. छकुली हाक मारतायत, ये म्हणतायत. ही छकुली निघाली आता ये म्हटल्यावर. ए नको छकुली नको, कोयता आहे तिथं लागेल. हात करायला लागले बघा, घ्या मिठी मारायला. मिठी कशी मारतात छकुली. तिकडून बाबा येत आहेत. आता बघा कसे हे मिठी मारतायत. अरे वा वा वा. घेऊन गेले बाबा छकुलीला. या की जेवायला, लवकर या, भूक लागले. बाबा नको काय जेवायला? नको काय? नको ऐकायला यायलंय, आवाज फुटायला वाटत आता. बाबा ओ बाबा नको. <laughs> हा नाही तर भूक जाईल. चला चला म्हणून तिकडच्या शेतात कुठे ताट इकडं केलीत. आम्ही जाऊन आणले ही कळशी.
दे, हातावर पाणी घाल.
हातावर पाणी घाला, पाणी घाला हातावर. आता ताट करतायत.
हातावर पाणी दे.
हातावर पाणी द्या आधी.
इकडे ये मला.
पत्रावळ्यांचे बाबा तुम्ही काय एवढ्या लांब बसणार काय?
हे जरा.
आ?
इकडे ये इकडे.
जवळ या, वाढायला जवळ जरा बरं पडतंय.
अरे हे दुसरं दे रे, हे नको, दुसरा कलर आहे बघ.
ते नाही, ते धुतलं कलर संपले ते. माती आता ही मुद्दाम खाईल बर का छकुली.
फडका आहे, फडका ते फडके दे जरा.
दे. थोडं थोडं घाल.
काय झालं परत?
थोडं थोडं आरू आरू थोडं थोडं, पाणी कमी आहे. हा, बस बस बस.
आणि जरा घाल.
आणि जरा घाल.
प्यायला आधी पाणी द्या.
पुसून घ्या हात.
पुसून घे, हात पुसून घे.
हँडवॉश कसं करतात? हँडवॉश पुसून घे हात. भूक लागली आता कडाक्याची, पटापटा पटा वाढायचं आता, लई भूक लागली.
आणि
मस्तपैकी तर जेवणाचं ताट रेडी आहे. कांदा, भात, आमटी, चिकनची भाजी, चुलीवरचं हे कालचं आहे, पण आम्ही आलो आता सकाळी तेच घेऊन भात ताजा ताजा करून. तिकडं बाबा आणि बाळ बसले. इकडं आता ह्यांनी सुरुवात केली. तर या जेवायला तुम्ही पण. मस्त असं शेतातल्या वातावरणात बसलोय असं. दुपारचे किती वाजलेत आता? 12, 12:30 वाजलेत. या जेवायला, भुका खूप लागल्यात.
काय पाहिजे?
चल. काय काय आणलंय
कुरकुरीचे पाकिट आणले आहेत बाळाला.
शेतात खायला? वा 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 वा, कुरकुरेचं पॅकेट घे, पॅकेट घे चकुली, पॅकेट घे.
हे घे बाळा, हे घे. हा, बाटल्या किती आहेत? 5 आहेत.
बाटल्या किती आणले?
कुणाला काय काय पाहिजे?
जिरा आणलंय 2, किती बॉटल जिराचे 3 आणलेत.
हा.
आणि हे काय आणलंय?
काय पाहिजे?
मस्त आता कोल्ड्रिंक प्यायचं आणि घरी जायचं.
तुला कुठले पाहिजे? कुणाला कुणाला कुठले पाहिजे?
आता आम्ही जाणार घरी, आई तेन बसणार शेतात.
हे घे दीपू.
बघूया, अजून फिक्स नाही. एक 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 बॉटल आता प्यायच्या.
तुला काय पाहिजे ग?
मला काही पण, मला जिराच द्या.
हे घे. दीपू, तुला काय पाहिजे?
काय काय लवकर रे. काय नाही.
जिरा कसा आहे जिरा?
बर.
तिकडं ते पण जिरा सोडा पितायत. आणि इकडे ही हातात बॉटल घेऊन कुरकुरे खाते आधी.
कुरकुरे हे धर तुला. हे पाऊस घर चालाय दीपी, सोडून ये जा बाबा हेच नाही.
गुब्बारेवाला चाललो आपण
मला तर माझं पोट भरलं, मला तर भरलं नाही.
आता घरात जाऊन काम करायचे. माचीस माचीस कुठे आहे?
इसमें
आता शोधून दे.
आता नाही मिळेल.
आता घरातला पाठवून देतो, घरातला घरातला देते. हो, आता चाललो, चला बाय बाय.
Bye bye.
हा, बाय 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 चकुली.
ते तर ठेव.
चला बाय बाय. आमच्या शेतातला व्लॉग कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा आणि तुम्ही कुठून पाहता हे पण कमेंटमध्ये नक्की सांगा.